नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी झटपट अशी होणारी कांदापात ही कशी करायची ते बघूया. त्यासाठी बघा, ही मी कांदापात स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे आणि इकडे गॅसवर मी कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून चणा डाळ चांगली स्वच्छ धुवून ही शिजायला टाकली. आता त्याच्यामध्ये आपण हा चिरलेला टोमॅटो पण टाकणार आहोत. डाळ शिजते तोपर्यंत आपण बघा या हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे, याचा आपण ठेचा करून घेऊ. ही झटपट आणि खूप छान अशी ही चटपटीत अशी ही कांदापात होते. एक वेळेस तुम्ही करून बघा, नक्की आवडेल तुम्हालाही. आता ही चिरलेली कांदापात जी आहे ती आपण याच्यामध्ये टाकणार आहेत. आपण टाकलेली डाळ आणि कांदा टोमॅटो हा शिजत आलेला होता. त्याच्यानंतर आपण ही चिरलेली कांदापात याच्यामध्ये टाकलेली आहे, छान मिक्स करून घेतलेली आहे. आता हिरवी मिरचीचा ठेचा जो आहे तो पण याच्यामध्ये टाकू आपण. तर हिरवी मिरची आणि लसूण या ठेच्याचं चांगलं म्हणजे अर्क या कांदापातमध्ये उतरतो आणि कांदापात ही अगदी चवदार अशी छान लागते. आता डाळ आणि टोमॅटोसोबत ही कांदापात आणि ठेचा जो टाकलेला आहे तो पण असा छान कमी गॅसवर आता शिजतोय. चवीपुरतं मीठ टाकू. थोडीशी चिमूटभर हळद टाकली ही फक्त मी. तसं पाहिलं तर हिरव्या पालेभाज्यांना काही हळद टाकण्याची काही आवश्यकता नसते, पण कलर छान दिसतो म्हणून थोडीशी अगदी टाकायची.
आता आपण या भाजीमध्ये तेल हे टाकलेलं नव्हतं, म्हणून आता हे वरून आपण हे कच्चं तेल टाकतोय. आत्ता जरी तेल टाकलेलं असलं तरी आपण हे वरतून असं तेल टाकल्यामुळं भाजीला एक वेगळीच अशी चव येते आणि छान लागते भाजी. हे जे टाकलेलं तेल आहे ते भाजीसोबत छान असं शिजून निघतंय. बघा, माझी आजी या पद्धतीनंच भाज्यांमध्ये तेल टाकायची आणि भाज्या एवढ्या छान चवदार व्हायच्या ना, काही काही वेळेला मी त्याच पद्धतीचा अवलंब करते. कांद्याची पात आता छान अशी शिजलेली आहे. थोडंसं आणखीन पाणी आहे त्यामध्ये, ते आपण आटू देऊ. तर बघा, ही आपली कांद्याची पात ही मस्त अशी झणझणीत तयार झालेली आहे, छान दिसते आणि चवीला पण खूप छान आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो लाईक करून मला नक्की, कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.